मोहोपाडा येथे अपघातात अठ्ठावीस वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू. दांड रसायनी रस्त्यावरील मोहोपाडा मासळी बाजाराजवळ आयशर टेम्पो आणि दुचाकी मोटारसायकलच्या झालेल्या अपघातात मोटारसायकलवरील युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. टेम्पो दांड फाट्याच्या दिशेने जात असताना पाठीमागून येणाऱ्या मोटारसायकलवरील चालक उमेश दिनकर मोहिते टेम्पोच्या पाठीमागील उजव्या बाजूस धडकल्याने डोक्यास दुखापती होऊन जागीच मृत्यू झाला. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.